मध्य विधानसभेसाठी प्राध्यापक नागरगोजे यांना पाठिंबा. येत्या काही महिन्यातच विधानसभा निवडणुकींचा बिगुल वाजणार असून या विधानसभा निवडणुकीत नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातून प्राध्यापक नागरगोजे हे देखील इच्छुक आहेत. उत्तम जनसंपर्क असलेले प्राध्यापक नागरगोजे हे काँग्रेसकडून नाशिक मध्यसाठी प्रबळ दावेदार असल्याची चर्चा सुरू आहे. काँग्रेस पक्षाची विचारधारा समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवणाऱ्या, सामान्य माणसांचे प्रश्न सोडवणाऱ्या प्राध्यापक नागरगोजे यांची गुरुवारी गंगापूर रोड येथे स्नेह मेळाव्यात आयोजित करण्यात आला होता. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. मध्य विधानसभेसाठी उमेदवारी मिळावी अशा शुभेच्छा उपस्थितांनी व्यक्त केल्या. याप्रसंगी उपायुक्त कासार, प्राचार्य किशोर पवार, डॉक्टर भास्कर थोरात, इंजिनियर अहिरे, प्राध्यापक वाघ, डॉक्टर अतुल ओहळ, प्राध्यापक विश्वजित कदम, प्राध्यापक शंकर भोईर, प्राध्यापक BS Pawar, प्राध्यापक पवार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर गणेश शेकोकर. या महाविद्यालयामध्ये मी गेल्या 12 वर्षापासून अध्यापनाचं काम करतो आहे. पण त्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे डॉक्टर नागरगोजे हे मी ह्या महाविद्यालयामध्ये जेव्हा एक विद्यार्थी होतो त्यावेळेस आम्हाला शिकवायचे, हे म्हणजे आमचे गुरुसुद्धा ते आहेत. आणि त्यानिमित्ताने त्या सगळ्या एक अष्टपैलू व्यक्तिमत्व ते आहे. त्यांची सामाजिक ओळख आहे. अध्यापनाच्या क्षेत्रामध्ये त्यांचा मोठा दांडगा अनुभव आहे. असं एक कार्यक्षम नेतृत्व नाशिक मध्यमधून जर उभं राहत असेल तर त्याचा आम्ही सगळ्यांना खूप अभिमान आहे आणि आम्ही पूर्णपणे नागरगोजे सरांच्या सोबत आहोत अशी मी आपणास खात्री देतो.
नमस्कार, मी राकेश वळवी. मागील 8 वर्षापासून नागरगोजे सरांबरोबर काम करतो आहे. त्यांचा कामाचा देखील मला अनुभव आहे आणि सामाजिक क्षेत्रात त्यांनी जे अतुलनीय असं काम केलेलं आहे ते बघतोय, मी स्वतः अनुभव घेतो आहे. आणि त्याच्यामुळं त्यांना जर समजा संधी मिळत असेल नाशिक मध्यमधून तर आम्ही सर्वजण त्यांच्याबरोबर आहोत. सगळ्या गोष्टींसाठी आम्ही तयार आहोत. तर नक्कीच त्यांचा विचार हा केला गेला पाहिजे. ते चांगले नेते होऊ शकतात. Thank you.
डॉक्टर आजिनाथ नागरगोजे हे HPT arts and RYK science कॉलेजमध्ये हिंदी विभागामध्ये काम करत असून त्यांचं शैक्षणिक क्षेत्र आणि सामाजिक क्षेत्रामध्ये खूप मोठं आणि खूप सहकार्य आणि मोलाचं काम आहे. त्यांच्या कामाचं व्याप्ती बघता सामाजिक क्षेत्रामध्ये पण त्यांना भरीव कामगिरी करण्याची संधी जर मिळाली तर सामाजिक क्षेत्रामध्ये समाजाला त्याचा लाभ होईल आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये पण खूप मोठं काम ते करू शकतील असं मला वाटतं. धन्यवाद. नाशिक मध्य विभागामध्ये त्यांचं काम मोठं आहे. त्यांना जर संधी मिळाली तर आमचा त्यांना नक्कीच पाठिंबा राहील आणि त्या विभागाचा विकास होण्यास चालना मिळेल. धन्यवाद.
माझे नाव डॉक्टर मनोज गिराम. मी HPT कॉलेजमध्ये इकॉनॉमिक्सचा प्राध्यापक म्हणून काम करतो आहे आणि माझं नावसुद्धा नाशिक मध्य विधानसभा क्षेत्रामध्येच येतं आणि मागील 14 वर्षापासून मी या क्षेत्रामध्ये राहतो आहे आणि नागरगोजे सरांना अतिशय जवळून मी बघितलेलं आहे. जॉगिंग ट्रॅक असू दे, जिम असू दे किंवा त्यांचे वेगवेगळे इव्हेंट्स असू दे, त्यांचे वेगवेगळे बॅनर्स असू दे, या सर्व आमच्या एरियामध्ये नेहमीच झळकलेले असतात आणि अतिशय लोकप्रिय असे ते आहेत. बोलण्यासाठी सुद्धा उच्च शिक्षित असल्यामुळे निश्चितच हा भागसुद्धा कॉलेज रोड, गंगापूर रोड आणि इतर मध्य क्षेत्र जे आहे ते सर्व सुशिक्षित एरियामध्ये येतं. त्यामुळे या भागाचा विकास जर करायचा असेल तर सुशिक्षित असाच उमेदवार असला पाहिजे आणि डॉक्टर नागरगोजे सर हे सुशिक्षित आणि या एरियाची जाण असलेले, मागील 30 वर्षापासून याच एरियामध्ये ते असतात आणि वावरताना आम्ही त्यांना बघतो. त्यांना ॲक्च्युली फार अगोदरच आमदार म्हणून संधी मिळायला हवी होती, परंतु ही संधी त्यांना आत्ता जर पक्षश्रेष्ठीने दिली तर निश्चितच 100% चान्सेस आहे की ते बऱ्याच लीडने या विधानसभा क्षेत्रामधून निवडून येतील असा माझा अंदाज आहे. आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी आहो, आमची संघटना त्यांच्या पाठीशी आहे. त्या एरियातला मी रहिवासी असल्यामुळे मी आणि आमच्या आजूबाजूचे सर्व लोक नागरगोजे सरांना चांगलं ओळखतात आणि त्यांना निश्चितच सपोर्ट करतील असा माझा विश्वास आहे. धन्यवाद.
माझं नाव डॉक्टर अतुल ओहाळ. मी नागरगोजे सरांना गेली अनेक वर्ष ओळखतो आहे. ते माझे सहकारी आहेत आणि त्यांची आणखी एक महत्त्वाची ओळख आहे, ते म्हणजे ते काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते आहेत.
काँग्रेसची आत्तापर्यंत झालेली विविध आंदोलनं असू देत किंवा काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींकडून आलेले कुठलेही आदेश असू दे, विना तक्रार पालन करणारा एक निस्सीम कार्यकर्ता अशी त्यांची नाशिक शहरामध्ये ओळख बनलेली आहे. नाशिक मध्यमध्ये त्यांचा कार्य मोठ्या प्रमाणात आहे, त्यांचा संपर्क दांडगा आहे. तळागाळातल्या लोकांपासून ते सर्व जाती धर्माच्या सर्व वर्गाच्या लोकांपर्यंत त्यांची उठबस असते. लोकांच्या समस्येला ते धावून जातात. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रमांचं नियोजन करणं, मेळाव्याचं आयोजन करणं यासाठी ते प्रयत्नशील असतात. एक अत्यंत उच्च विद्याविभूषित असं हे व्यक्तिमत्व आहे. सरांनी स्वतः MA PhD केलेलं आहे आणि इतका उच्च विद्याविभूषित माणूस जर आपल्याला आमदार म्हणून मिळाला तर निश्चितपणे नाशिकच्या विकासाच्या दृष्टीनं ते भर टाकणारं होईल आणि एकूणच काँग्रेस पक्षाच्या दृष्टीनं पण ती एक अत्यंत महत्त्वाची बाब ठरेल असं मला वाटतं. आणि त्यामुळं मला असं वाटतं की यावेळेस प्राध्यापक डॉक्टर नागरगोजे सरांना पक्षानं ही संधी निश्चितपणे द्यावी. आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत, एवढंच मला सांगायचं.
नमस्कार.
धन्यवाद.
माझं नाव प्राध्यापक विश्वजित कदम. मी अर्थशास्त्राचं अध्यापन करतो. आमच्या महाविद्यालयातील वरिष्ठ प्राध्यापक डॉक्टर आजिनाथ नागरगोजे हे गेली अनेक वर्ष अध्यापनाचं कार्य करतायत. त्याचबरोबरीनं ते अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये देखील सामील असतात. तसेच इथल्या महाविद्यालयातल्या अनेक उपक्रमांमध्ये त्यांचा प्रभावी सहभाग असतो. नाशिक मध्य या विधानसभा मतदारसंघामधून ते सध्या इच्छुक आहेत. तर या विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांचा प्रचंड जनसंपर्क आहे. त्यांनी मोठ्या प्रमाणात इथे मेळावे, आंदोलनं पक्षाने सांगितलेले विविध आदेश पाळून घेतलेले आहेत. तर त्यांना या विधानसभा मतदारसंघातली उमेदवारी, नाशिक मध्य या मतदारसंघातली उमेदवारी मिळावी अशी आमच्या प्राध्यापक वर्गाची मनापासून इच्छा आहे. आमचं त्यांना समर्थन आहे. तर ती मिळावी ही आमची इच्छा आहे. त्यांना त्याबद्दल शुभेच्छा. धन्यवाद.
मी प्राध्यापक नागरगोजे. गेल्या 15 वर्षापासून मी काँग्रेस पार्टीचं एक मनापासून काम करत आहे. काँग्रेस पार्टीची विचारधारा मला लहानपणापासून खूप आवडते. त्यामुळे गरिबांचा पक्ष म्हणून ज्याची ओळख आहे, सामान्यांचा पक्ष म्हणून ज्याची ओळख आहे, अशा पार्टीमध्ये काम करायची मला उर्मी मिळाली आणि मी 15 वर्षापूर्वीपासून या पार्टीमध्ये मनापासून काम करत आहे. सुदैवाने आमच्या नेतृत्वाने बाळासाहेब थोरात असतील, आदरणीय नाना पटोले साहेब असतील, या सर्वांनीच मला विशेष जबाबदारी दिलेली आहे. मी नाशिक काँग्रेसचा सरचिटणीस पण आहे, पदावर काम करत आहे, जबाबदारीचं पद मी पेलवत आहे. आणि नाशिकमध्ये विधानसभेसाठी मला लढावंसं का वाटलं का तर गेल्या 10 वर्षामध्ये मी जे काम केलेलं आहे किंवा जे काम करत आहे की सामान्य माणसाच्या हृदयापर्यंत जाऊन पार्टीची विचारधारा पोहोचवण्याचं काम मी केलेलं आहे. म्हणजे आज जातीपाती न मानता, जातीपाती धर्म न मानता त्याच्या पुढे जाऊन आम्ही काम करत आहोत आणि त्या विचाराला मला आपल्या मतदारसंघातून प्रचंड मोठा साथ मला मिळालेली आहे.
आणि सामान्य माणसाचा आग्रह असा आहे की आम्हाला एक सुशिक्षित माणूस निवडून दिला पाहिजे आम्हाला. आणि त्यांच्या डोक्यामध्ये असं वाटलं की डॉक्टर नागरगोजे चांगलं काम करू शकतात, की त्यांच्या प्रेरणेमुळे किंवा त्यांच्या आशीर्वादामुळे मला असं लढावं असं वाटलं. आणि सुदैवाने आज हे सुरुवात, छोटी सुरुवात केलेली, आज पूर्ण मध्य नाशिकमध्ये नागरगोजे सरांना उमेदवारी द्या असे सामान्य जनतेचं सुद्धा मत तयार झालेलं आहे. याचं कारण एवढंच आहे की सामान्य माणसाला एक रिस्पेक्टली वागणूक देणे किंवा त्यांच्या समस्या सोडवणे आणि तळागाळापर्यंत जाणे, वेगवेगळ्या योजनामध्ये भाग घेऊन आंदोलन असतील, मोर्चे असतील, वेगवेगळ्या आमच्या योजना असतील, कशा पोच करायच्या त्यासाठी मी गेली कित्येक वर्ष काम करत आहे आणि पुढे करत राहणार आहे. शेवटी पार्टीचा आदेश आदेश असतो. शेवटी हा मतदारसंघ आम्हाला सुटणार आहे हा पुढचा प्रश्न आहे, कोण कॅन्डिडेट कोणी कोणी असेल, पण नाशिक मध्येमध्ये मी एक ताकदवान उमेदवार उभा राहणार आहे आणि स्वतः मी सगळे राजकीय पक्षाचे आदेश मानून मी स्वतः उमेदवारी करण्यास इच्छुक आहे. आणि आज मला जनमानसामधून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. एवढंच कारण नाही आहे तर नाशिकमध्ये सर्व प्राध्यापक संघटना, आमचे मित्रपरिवार, सगळे लोक आज आपल्याबरोबर आलेले आहेत आणि सर्वांची इच्छा आहे की नागरगोजेला उमेदवारी दिली पाहिजे आणि ह्याच बळावर मी लढत आहे. शेवटी कसं असतं, नेता ज्याच्याकडे लोकसंख्येचं बळ असतं, जनमताचं बळ असतं, मित्रत्वाचं बळ असतं, हाच नेता होऊ शकतो. एकटा माणूस नेता कधी होऊ शकत नाही आणि हे मित्रांनी मला संपूर्ण दिलेलं आहे ते, म्हणून मला खात्री आहे की माझ्या जनसंपर्काचा एक आधार घेऊन प्रदेश कार्यकारिणी मला नक्की संधी देईल असं मला वाटतं. आणि पार्टीचा आदेश मी मानून पार्टीसाठी मनापासून काम करणार आहे. पार्टीला जे काय पार्टीसाठी काम करायचं आहे ते मी करणारच आहे, पण त्याचबरोबर सामान्य माणसाचा जो आधार आहे तो मला टिकवायचा आहे. असं म्हणतात की काँग्रेस का हात गरिबों के साथ, मला तो हात घराघरापर्यंत पोहोचायचा आहे, म्हणून मला काँग्रेस पार्टी उमेदवारी द्यावी अशी मी त्यांना विनंती करणार आहे.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.